लग्नाचा आमिष दाखवून वारंवार बलात्कार केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या समीर कबीर महाबरी याला कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला. संशयिताच्या वतीने ॲडव्होकेट शरद शिंदे कांबळे यांनी काम पाहिलं. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी समीर महाबरी याच्या विरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम एकोणसत्तर, चौसष्ट, चौसष्ट दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्या जामिनासाठीचा अर्ज ॲडव्होकेट शरद शिंदे त्याच्या जामिनासाठीचा अर्ज ॲडव्होकेट शरद शिंदे कांबळे यांनी न्यायालयात दाखल केला होता. सुनावणी दरम्यान फिर्यादी पक्षाने जामिनास जोरदार हरकत घेतली. यावेळी बचाव पक्षाचे ॲडव्होकेट शरद शिंदे कांबळे यांनी मांडलेल्या युक्तिवादात सांगितलं की सोशल मीडियावरून झालेल्या ओळखीचं रूपांतर प्रेमसंबंधात झालं. दोघेही वयाने प्रौढ असून विवाहित आहेत. त्यामुळे संगनमताने झालेले शारीरिक संबंध बलात्कार ठरू शकत नाहीत. एका विवाह बंधनात असताना दुसऱ्या विवाहाचं वचन देता येत नाही. त्यामुळे फिर्यादीकडून दाखल केलेली ही तक्रार ही निव्वळ सूडबुद्धीने केलेली खोटी आणि रचनात्मक आहे. न्यायालयाने हा युक्तिवाद ग्राह्य धरत समीर कबीर महाबरीला जामीन मंजूर केला. या प्रकरणी ॲडव्होकेट शरद शिंदे कांबळे यांना ॲडव्होकेट शिवकुमार लकडे व ॲडव्होकेट सुनील कांबळे यांचं सहकार्य लाभलं.